नमस्कार, आपण पाहत आहात Vedha Majha News. पाचोरा येथे शेतकरी सहकारी संघात सोयाबीन खरेदीला सुरुवात. पाचोरा शेतकरी सहकारी संघात किमान आधारभूत खरेदी योजनेअंतर्गत नाफेड मार्फत सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यात आले. या केंद्राचे उद्घाटन भाऊसाहेब दिलीप वाघ, माजी आमदार पाचोरा भडगाव यांच्या हस्ते करण्यात आले व काटा पूजन बापूसाहेब गणेश भीमराव पाटील, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती पाचोरा यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी प्रथम शेतकरी श्री मंगलदास कुमावत भातखंडे यांचा सत्कार संघाचे व्हाईस प्रेसिडेंट बापूसाहेब नंदू पाटील यांनी केला. या प्रसंगी संघाचे प्रेसिडेंट दादासाहेब सुनील पाटील, संचालक नानासाहेब प्रकाश निकुंभ, आबासाहेब अनिल पाटील, शिवदास पाटील, प्रवीण गुजर, राजेंद्र आबा, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव बोरुडे साहेब व नाफेडचे साहेब श्री सी एन चव्हाण व संघाचे मॅनेजर श्री प्रभाकर भावसार, संघाचे कर्मचारी कैलास सूर्यवंशी, संतोष पाटील, ईश्वर पाटील, गोपी पाटील व राज जगताप उपस्थित होते. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.